जालो पण एअरपोर्ट आले तसे प्रश्न समस्या अजून सुटाना टॅक्सीकरांचा विषय सगळे लोक शंभर एक लोक तुमच्याकडे आले काय विषय सर तो एक्झॅक्टली गोवा टॅक्सी एप हा काउंटर टुरिझम डिपार्टमेंट जेल हा सुरुवात केल आमचे टॅक्सी टॅक्सीकर भाव थोड आपल्या पोट चालतात टॅक्सीचे त्यांचा विषय गेले आठ दिस झाले त्यांचं मेजर इश्यू ते काही खूप जणांकडे मेळ् पण त्याचा प्रॉब्लम सॉल्व जाय नास सो एक्चुअल टेक्निकल मेजर किती प्रॉब्लेम आणि कियाक लागून ते कोणाकूच खबर विचारलेले ते सकाळी माझ्याकडे येलेले सगळे सो खबर म्हणजे त्यांना एक्चुअल फॅक्ट खबर ना कियाक लावून जेव्हा हायन जेल जेलाकडे उलयलो डिस्कस केले आणि ऑनरेबल टुरिझम मिनिस्टरकडे कितें फॅक्ट कळ त्याप्रमाणे हायन त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्याप्रमाणे ऑनरेबल टुरिझम मिनिस्टरान आमच्या इमिजिएटली रिवर्ट करून सांगले मागीर त्याच्या उपरांत जी फायल जो कॉन्ट्रेक्ट आता एमओ सान करून ऑनरेबल चीफ मिनिस्टरकडे सयनिंगेक वच असा तो खरी उरलोला आणि त्याच प्रमाणे आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरकडे उलय आणि त्यांच्यानी इमिजिएटली त्यांचे ऍक्ट करून ती आता दनपर त्यांच्यानी क्लिअरू केली सो फे परवा त्यांचा कांंटरूय स्टार्ट जातो सो त्याप्रमाणे त्यांचे रिलीफ त्यांना मिळली असं एस थँक्यू